बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक सदानंद पुंडपाळ सर लिखित कथा कॅलिडोस्कोप. सायरन वाजवत ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलच्या दारात आली आणि सर्वांचीच धावपळ सुरू झाली. वार्ड बॉय आणि इतर कर्मचारी धावले आणि ॲम्ब्युलन्समधील खादीच्या कपड्यातील व्यक्तीला स्ट्रेचरवर घेऊ लागले. सावकाश सावकाश, तो हुक लागेल. मानेखाली आणि कमरेखाली नीट हात घालून स्ट्रेचरवर घ्या. असिस्टंट डॉक्टरांच्या सूचना सुरू झाल्या. त्यांना स्ट्रेचरवर घेऊन हॉस्पिटलमध्ये नेताना लोकांची गर्दी पाहून वॉर्ड बॉय ओरडत होते, बाजूला व्हा, बाजूला व्हा, इथे कॉरिडॉरमध्ये गर्दी करू नका, स्ट्रेचर न्यायला अडथळा करू नका. पेशंटला उतरून घेण्यासाठी स्वतः डॉक्टर खाली आले आणि ॲम्ब्युलन्स पाठोपाठ दोन चार गाड्याही हॉस्पिटलच्या दारात हजर झाल्याचे पाहून हे पेशंट कोणीतरी मोठी व्यक्ती असावी असा अंदाज हॉस्पिटलमधील इतर रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आणि तो खराही होता. गोपाळराव कारेकर उर्फ तात्यासाहेब ही बडी असामी. सकाळी ते स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षपदावरून बोलत असतानाच त्यांना भोवळ आल्यासारखे झाले आणि ते खाली कोसळलेच. व्यासपीठावरच्या लोकांनी त्यांना उचलून मागच्या खोलीत नेले. कार्यक्रमासाठी उपस्थित असल्या डॉक्टर सावरतकरांनी त्यांचा बीपी तपासला तर तो खूपच हाय होता. डोळ्याच्या पापण्या उघडून पाहिल्या, गुडघा आणि घोट्यावर आघात करून पाहिला, फारसा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे त्यांचे ब्रेन हॅमरेज झाले असावे असा त्याने अंदाज केला. तात्यासाहेबांना त्वरित सिटी हॉस्पिटलमध्ये हलवणं गरजेचं आहे, आता वेळ घालवू नका. त्यांनी निर्वाणीचा इशारा दिला. कार्यक्रमस्थळी एक ॲम्ब्युलन्स होतीच, तिच्यातून त्यांना लगेच हलवण्यात आले. साऱ्या वक्त्यांची भाषणे होऊन तात्यासाहेबांचे अध्यक्षीय सुरू होते. त्यामुळे कार्यक्रम संपत आलेला होताच. पण तात्यासाहेब व्यासपीठावरच अचानक कोसळल्यामुळे सारेच काळजीत पडले. थोडक्यात आभार म्हणून राष्ट्रगीताने कार्यक्रम संपवण्यात आला आणि सर्वच लोकांनी हॉस्पिटलकडे धाव घेतली. हॉस्पिटलचे आवार लोकांनी फुलून गेले. कार्यक्रमस्थळी बंदोबस्तासाठी असल्या पोलिसांनीही हॉस्पिटलच्या दिशेने कूच केले आणि त्यांनी गर्दी हटवायला सुरुवात केली. तात्यासाहेबांना लगेच ICUमध्ये घेण्यात आले आणि तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यांच्या एकापाठोपाठ एक तपासण्या सुरू केल्या. CT स्कॅनमधून त्यांचे ब्रेन हॅमरेज झाल्याचे समजले. मेंदूच्या डाव्या बाजूला आणि लहान मेंदूत मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याचे आढळून आले. त्यामुळे ते कोमात गेले असून त्याचवेळी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येण्याची शक्यता बळावते. त्यातच त्यांना हाय ब्लड प्रेशरसोबत डायबिटीसचाही त्रास होता आणि इन्शुलिनची इंजेक्शन घ्यावी लागत होती. त्यांचा नुकताच सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा पार पडला होता. हे सारं लक्षात घेता केस क्रिटिकल आहे असे त्यांचे मत पडले.
डॉक्टरांचा चिंताग्रस्त चेहरा आणि कपाळावर जमा झालेले धर्मबिंदू पाहून इतर सहाय्यक डॉक्टर आणि स्टाफलाही धोक्याची कल्पना आली होती. तरीही त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. तात्यासाहेबांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टर सारे बुद्धिकौशल्य पणाला लावून उपचार करीत आहेत. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण इथे गर्दी करू नये. एका सहाय्यक डॉक्टरांनी हॉस्पिटल बाहेर जमलेल्या गर्दीला विनंती केली. तात्यासाहेबांचे वय, त्यांचे इतर आजार लक्षात घेता शस्त्रक्रिया करून मेंदूत साचलेले रक्त काढणे कठीण झाले होते. त्यामुळेच अँटीबायोटिक्सवरच भर द्यावा लागत होता. ते पूर्णपणे कोमात गेले होते आणि कोणताही रिस्पॉन्स मिळत नव्हता. हे करत असताना त्यांना लाईफ सपोर्टवर ठेवावे लागले होते. तात्यासाहेबांच्या कुटुंबियांना ही बातमी समजली आणि त्यांनी हॉस्पिटलकडे धाव घेतली. त्यांचा इन्कम टॅक्स विभागात अधिकारी असलेला मुलगा सुधाकर हॉस्पिटलमध्ये येताच थेट ICUच्या दिशेने गेला. तेथील दरवाजावरचा शिपाई उठून उभा राहिला आणि त्यांना म्हणाला, साहेबांनी कोणालाही आत सोडू नका असं सांगितलंय. त्या काचेतूनच पहा तुम्ही. त्यांनी काचेतूनच सगळ्या डॉक्टरांची धावपळ पाहिली आणि प्रसंगाचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आले. तेवढ्यात उमाकांत देशमुख त्यांच्याजवळ आले आणि नमस्कार करून म्हणाले, तात्यासाहेब साऱ्या कार्यक्रमात व्यासपीठावरच होते. सगळ्या वक्त्यांच्या भाषणांना ते दादही देत होते. साऱ्या वक्त्यांची भाषणे झाली आणि अध्यक्षीय भाषणासाठी ते उभे राहिले आणि बोलता बोलताच कोसळले. काय झाले समजलेच नाही. या अनपेक्षित प्रसंगानं साऱ्यांनाच धक्का बसला आहे. त्यांना बीपीचा त्रास जाणवतोय आणि डायबिटीसही हाताबाहेर गेला आहे, म्हणून आम्ही त्यांना आता एकटे बाहेर सोडत नव्हतो. पण स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम आहे, तो कसा चुकून चालेल असे ते म्हणाले. त्यामुळं आम्हालाही काही बोलता येईना. डायबिटीसच्या रुग्णांनी औषधे आणि नाश्ता वेळेवर घेणं गरजेचं आहे. हो, सकाळी त्यांनी नेहमीसारखाच नाश्ता केला, आपल्या गोळ्या घेतल्या आणि निघाले. मी सोबत येतो असं म्हणत असताना कार्यक्रम जवळच आहे, सोबत कशाला असे ते म्हणाले. तरी संजयला त्यांना गाडीवरून सोडायला सांगितलं. इन्शुलिनही घेत होते ना? हो, जेवणापूर्वी दोनदा घ्यावे लागते हल्ली. आम्ही बाहेर सोडत नाही म्हणून ते चिडचिड करू लागले होते. माणसांच्या गराड्यात वावरण्याची सवय झाली आहे त्यांना इतकी वर्ष. खरं आहे, पण ते एकटे बाहेर गेले की आमचा जीव टांगणीला लागतो. हे संभाषण सुरू असताना डॉक्टर सरदेसाई बाहेर आलेले पाहून सुधाकर कारेकरांनी त्यांच्याकडे धाव घेतली. डॉक्टर साहेब, कशी आहे तात्यासाहेबांची तब्येत?
डॉक्टरांनी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर न देता त्यांनाच विचारले, यापूर्वी त्यांना कधी अशी चक्कर घेरी आली होती का? हातपाय लुळे पडल्यासारखे कधी जाणवले का? नाही साहेब, हातापायाला मुंग्या येतात असे ते म्हणायचे. बाहेर जात नव्हते, एकाच जागी बसून राहिल्यामुळे होत असेल असं ते म्हणायचे. विस्मरण मात्र अलीकडे खूपच वाढलं होतं. सुधाकरची माहिती. मग ते दोघे डॉक्टर सरदेसाईंच्या केबिनमध्ये गेले. केस क्रिटिकल आहे हे त्यांना कसं सांगावं हेच डॉक्टरांना कळेना. तरीही ते म्हणाले, तात्या साहेबांचे वय, कमालीचा वाढलेला बीपी आणि कित्येक वर्षे सोबत केला डायबिटीस यामुळे आमच्या उपचारावर मर्यादा आणतोय. मेंदूत फार मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला आहे. तो ऑपरेशन करून काढणं अशक्य झालंय. इतर औषधाने तो काढता येईल का? आम्ही अँटीबायोटिक सुरू केलीत, पण त्यांचा अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. मेंदूतील पेशी एकदा मृत झाल्या की त्यांची पुन्हा निर्मिती होत नाही. मेंदूचा तो भाग निकामी होतो आणि इतर अवयवावर त्यांचा परिणाम होतो. डॉक्टर साहेब, आम्हाला सारं काही स्पष्ट सांगा. सुधाकर राव, तात्यासाहेब आता कोमात आहेत आणि त्यातच त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येण्याची शक्यता अधिक आहे. असे झाले तर लाईफ सपोर्टशिवाय पर्याय नाही. डॉक्टरांचे बोलणे ऐकून सुधाकर रावांना प्रसंगाचे गांभीर्य समजले. ते म्हणाले, बाहेर पुण्या मुंबईत काही वेगळे उपचार होऊ शकतील का? या अवस्थेमध्ये हलवण्याचा धोका पत्करू नये असं मला वाटतं. डॉक्टर साहेब, तुम्हाला जे काही शक्य असेल ते करा, बाकी सारे त्याच्याच हातात. वर हात करून सुधाकरराव म्हणाले. तात्यासाहेब म्हणजे त्या परिसरातील बडी आसामी. गोवा मुक्ती आंदोलनाच्या दरम्यान ते 2-3 महिने गावात नव्हते. त्यांनी त्या आंदोलनात भाग घेतला होता असे ते सांगत. पण अटक किंवा तुरुंगवासाची शिक्षा झालेली नसल्यामुळे त्यांना स्वतंत्र सैनिक म्हणून अधिकृत मान्यता आणि पेन्शनही मिळत नव्हती. तरीही ते स्वातंत्र्य सैनिक म्हणूनच वावरत असत. शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन, गॅस आणि इंधन दरवाढी विरुद्ध आंदोलन, रस्ते दुरुस्ती, पाणी प्रश्न अशा एक ना अनेक छोट्या मोठ्या आंदोलनातही ते सक्रिय असायचे. ही आंदोलने इतरांनीच सुरू केलेली असायची, पण त्यात ते जणू काही घुसखोरी करूनच भाग घेत आणि आपणच त्या आंदोलनाचे नेते आहोत असे भासवत.
भाषेवर प्रभुत्व असल्यामुळे लोकही त्यांनाच मानायचे. कोणत्याही कार्यक्रमात व्यासपीठावर पाहुण्यासोबत खुर्ची पकडून बसायचे. त्यातूनच त्यांनी तालुका आणि जिल्हा स्तरावरच्या नेतेमंडळीत उठबस वाढवली होती. गावात कुठे खट्ट झाले तरी ते त्यांच्या कानावर जायचे. त्यामुळे गावातले आणि परिसरातील सारे पुढारीही त्यांना वचकून असायचे. तात्यासाहेब येतायत म्हटल्यावर सारेच कामाला लागायचे, कारण ते कधी कसे वागतील हे सांगता यायचे नाही. वरून साधे, कुटुंबवत्सल, गोड स्वभावाचे दिसत असले तरी कधी जमदग्नी अवतार धारण करतील सांगता यायचं नाही. सारे बाबू लोक त्यांना वचकून असायचे, कारण भ्रष्टाचारावर बोलणं हा त्यांचा आवडीचा छंद होता. तात्यासाहेब सिटी हॉस्पिटलमध्ये लाईफ सपोर्टवर आहेत ही बातमी हा हा म्हणता सगळीकडे पसरली आणि जागोजागी चर्चेला ऊत आला. ग्रामपंचायत, शासकीय कार्यालय, पानवठे, घरातील बैठकीची खोली, हॉस्पिटल, तिठा, पोलीस स्टेशन, झोपड्या, नंदी बैलवाले, दरवेशी, एवढेच काय कचरा वेचणारेही यात समाविष्ट होते. जो तो तात्यासाहेब कसे श्रेष्ठ होते, कसे देव होते, तर काही कसे सैतान होते, बदमाश होते हे पोट तिडकीने सांगत होता. आता ते हॉस्पिटलमधून सुखरूप बाहेर येणार नाहीत याची खात्री होताच लोकांना वाचा फुटली होती. ते जिवंत असतानाही काही जण काही बरे वाईट बोलत, पण आधी आजूबाजूला पाहून कोणी परका ऐकत तर नाही ना याची खात्री करून घेऊनच कानात पुटपुटल्यासारखे बोलले जाई. जाहीर मोठ्या आवाजात बोलण्याचे कोणी धाडस केलेले नव्हते. त्यांचा दराराच तेवढा होता. बोलून चालून नागाच्या शेपटीवर कोण पाय देणार आणि कशासाठी? तात्यासाहेब थोर स्वातंत्र्य सैनिक होते. कुठे लढायला गेले होते तुझे तात्यासाहेब? गोवा मुक्ती संग्रामात ते 4 महिने तुरुंगात नव्हते काय? ते तुरुंगात असते तर त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून पेन्शन मिळाली असते काय? त्यांनी ती नाकारली म्हणतात. कोणी? त्यांनी सांगितलं काय तुला? घाणीत पडलेला पैसाही जिभेने उचलणारा एक नंबरचा कंजूस हा मिळणारी पेन्शन नाकारतोय काय? मग गोव्यात ते 4 महिने काय करत होते? आमचे काका सांगत होते त्या देवदासीच्या रंगीला घेऊन हा भामटा गोव्यात पळाला होता म्हणे. तिच्यासोबत केली 4 महिने मजा आणि आला एकटाच तिला तिथे सोडून. तिला समुद्रात ढकलून दिली की विकून आला काहीच समजले नाही. राजवाडीचा रामभाऊ टेमकर गोव्यात वर्तमानपत्रात बातमीदार होता. तोही असंच बोलत होता. रामुदा, काय बी सांगू नको, तात्यासाहेब तसा माणूस नाही.
जा की मग त्याचे पाय धुवायला, आम्ही कुठे नको म्हणतोय. बापानं इथं सावकारी करून गोरगरिबांना लुटून गडगंज माया कमवली. हा लाडावलेला दिवटा त्यावरच उड्या मारीत होता. मग मग सगळे अधिकारी त्यांना कसे मान देतात? यानं सगळ्या पुढाऱ्यांना धरून ठेवलंय. ते काय करतील? थुंकी झेलणारे लाचार बुजगावणे ते, दुसरं आणि काय करतील? अरे, एखादी व्यक्ती मरणासन्न असताना असं बोलणं बरं नाही. त्याने असा विधिनिषेध कधी पाळला होता का? एवढा समंजसपणा एकतर्फी उपयोगाचा नाही. तरीही तात्यासाहेबांनी गावासाठी खूप कष्ट घेतलेत. गावासाठी की कुटुंबासाठी? येणाऱ्या अधिकाऱ्यांना घरी नेऊन खाऊ पिऊ घालून त्यांची दुपटीने वसुली केली. पोरालाही त्याच ओळखीतून कामाला लावले. तरी बी त्यांच्याबद्दल असं बोलू नये. राजा आहे तिथे. तुमच्यासारख्या अशा बिनकण्याच्या लोकांनी त्याला डोकीवर चढवून ठेवलंय. त्यामुळेच हा दीड दमडीचा पुढारी साऱ्या गावाला फाट्यावर वर नाक करून फिरतोय. तेवढ्यात तुकाराम पाटोळे समोरून येताना दिसला. हा आला बघा, त्याची थुंकी झेलणारा त्याचा मानसपुत्र. त्याचा कुल्ला धुवायला कोणीतरी हवाच होता, तो याच्या रूपाने मिळालाय त्याला. काय तुकाराम, तात्यासाहेबांची तब्येत कशी आहे? काही उतार पडलाय की नाही? माझा बा आहे त्यो, परमेश्वर तेनासनी लवकर बरं करून देत. तुकारामाची डबडबल्या डोळ्यांनी प्रार्थना. बरे होतील, होतील बरे. त्यांनी लोकांसाठी एवढं केलंय, त्यांचे आशीर्वाद त्यांना निश्चितच बरे करतील. तुकाराम निघून गेला आणि रवी पोकळे म्हणाला, याला तात्यासाहेबानं घरकुल मंजूर करून दिलं होतं, त्यामुळं तो त्यांचे उपकार विसरणार नाही. तुम्हीही त्याचेच भाऊ निघालात. ते घरकुल तात्यासाहेबांना नव्हे, ग्रामपंचायतीने मंजूर केलं होतं. अहो, सरपंच आणि दोन पंचांचा विरोध होता असं तात्यासाहेब म्हणाले होते. हा, इथंच तर खरी गोम आहे. हा तुमचा भामटा तात्यासाहेब काही कामासाठी तालुका पंचायत समिती कार्यालयात गेला होता. तिथे त्याने घरकुल मंजुरीची यादी पाहिली, त्यात तुकारामाचे नाव होते. एवढेच त्याला पुरेसे होते. गावी आल्यावर त्याने तुकारामाला घरी बोलावले आणि सांगितले, तुला घरकुल मंजूर करून घेतलंय. सरपंच आणि दोन पंचांचा त्याला विरोध होता, पण मी सभापतींना सांगून तुझे नाव यादीत घालायला सांगितलंय. तू निर्धास्त राहा.
तुला हे कसे समजले? मी ती यादी आधीच पाहिली होती. ग्रामसेवकाने मला ती दाखवली होती. मग तात्यासाहेब असे का बोलले? तुकारामला उपकारा ठेवायचे होते ना, तसा तो राहिलाही. आणि तुझ्या तात्यासाहेबाला कायमचा बिनपगारी वेठबिगार घरगडी मिळाला. एक एक ऐकावं ते नवलच बाबा. आम्हाला यातलं काहीच माहीत नाही. लोक सांगतील त्यावर आम्ही विश्वास ठेवतो. पण तात्यासाहेब असे असतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे आहेत. माजी सरपंच गंगाराम सोळंकीने ते पाहिलेत. गावात दारूबंदी असताना घरात ब्रँडीच्या बाटल्या बाळगणारा तोच ना? संतराम पवाराचा सवाल. अरे त्यांनी ब्रँडीच्या बाटल्या आणलेल्या नव्हत्या. तो खेळही याच बहादराचा. काहीतरी उगाच सांगू नकोस संतराम. होय, मी सांगतोय ते खरं आहे. गंगाराम सोळंकीचा दारूबंदीला विरोध होताच. तात्यासाहेबांनी शंकर भाटल्याचे नाव दारिद्र्य रेषेखालील यादीत घाल म्हणून गंगारामला सांगितले. तो म्हणाला, तात्यासाहेब त्याची 5 एकर जमीन आहे, त्याच्याकडे जुनी का असेना स्कूटर आहे, त्याचे नाव दारिद्र्य रेषेखाली गटात कसे घालायचे? आम्हालाही काही नियम पाळावे लागतात. हा तात्यासाहेबाला आपला अपमान वाटला. त्याने एक प्लॅन केला आणि पुढचे रामायण घडले. कसले रामायण? सगळ्यांचीच उत्सुकता ताणली गेली होती. तात्यासाहेब म्हणजे पाताळयंत्री, एक नंबरचा खुनशी, डूक धरणारा. गावात दारूबंदी आहे, तिचाच आपण लाभ उठवायचा असं ठरवून त्यानं याच शंकरला हाताशी धरून ब्रँडीच्या बाटल्यांचा खोका गंगारामच्या गोठ्यात गवतात लपवून ठेवला आणि पोलिसांना फोन करून वर्दी दिली. संधी चालून आल्यावर गप्प बसतील ते पोलीस कसले? ते लगेच आले आणि गंगारामच्या गोठ्यात लपवून ठेवल्या दारूंच्या बाटल्यांचा खोका त्याच्या समोरच बाहेर काढला. या बाटल्या माझ्या नव्हेत, मी आणलेल्या नाहीत, असं गंगाराम ओरडून सांगत होता. पण त्याचं कोणीही ऐकलं नाही आणि तो गावकऱ्यांच्या मनातून आणि आयुष्यातूनही उठला. तू एक एक नवलच सांगतोस, हे आधी का सांगितलं नाहीस? गंगाराम विरुद्ध हे कोणीतरी कुंभाड रचलंय असं मी लोकांना सांगून पाहिलं, पण तात्यासाहेब हा त्यांचा देवच सांगतोय म्हटल्यावर ते आपली बुद्धी वापरतील कशी? सांगावमध्ये असे चर्चानाट्य रंगले होते. कोणी तात्यासाहेबांची बाजू घेत होते तर कोणी त्यांची कुलंगडी बाहेर काढण्यात गुंतले होते.
तात्यासाहेब म्हणजे आपल्या तालुक्याचे भूषण आहे. तात्यासाहेब सोडले तर आमच्या तालुक्यात आजपर्यंत कोणीही स्वातंत्र्य सैनिक झाले नाहीत. त्यांच्यासारखा निस्वार्थी समाजसेवक शोधूनही मिळणार नाही. त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना मिळणारी पेन्शन न घेता समाजापुढे एक आदर्श घालून दिला आहे. तात्यासाहेब कुठल्या स्वातंत्र्य युद्धात लढायला गेले होते? ते लॉजवर खोलीत बसूनच लढत होते का? नाही, तुरुंगात गेले नाहीत म्हणून म्हणतो. संपत कांबळेची मल्लीनाथी. असं का म्हणतोस? त्यांनी जर गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतला असता तर अटक निश्चितच झाली असती. पण तात्यासाहेबांना तुरुंगवास झाल्याची कुठेच नोंद नाही. मग त्यांना पेन्शन तशी कशी मिळणार? आणि ती मिळत नसल्यामुळे नाकारण्याचा प्रश्न येतोच कुठे? गोव्यात मौज मजा करायला गेलेल्या या बहादराने आपण गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेण्यासाठी गोव्यात गेलो होतो तरी आपण पेन्शन नाकारली अशी लोणकडी थाप मारली आणि ती तुमच्यासारख्या भोळसटांना पटली. हेच आमचं दुर्दैव, दुसरं काय? अरे बाबा, आम्हाला हे काय माहीत नाही. एवढा मोठा माणूस सांगतोय म्हटल्यावर आम्हाला ते खरंच वाटणार. परवाचे इंधन दरवाढीचे आंदोलन ते केले होते कॉलेजच्या पोरांनी. त्यांना रोज गाडीने जाता येता या दरवाढीची झळ लागत होती म्हणून, पॉकेटमनी त्यातच खर्ची पडत होता म्हणून त्यांनी ते उत्स्फूर्त आंदोलन केलं होतं. तुमचा तात्यासाहेब त्याच मार्गाने कुठेतरी चालला होता. ही आयती चालून आलेली संधी सोडेल तो तात्यासाहेब कसला? पोरांनाही तो आल्यामुळे बरं वाटलं, पण त्यानं ते आंदोलनच हायजॅक केलं आणि त्याच्या नावावर आणखी एक आंदोलनाची नोंद झाली. त्याला आयत्या पिठावर रांगोळ्या घालायची सवयच आहे आणि भोळे बाबडे त्याला आयते पीठ पुरवतात. आयत्या बिळावरचा हा नागोबाच म्हणायचा. सर्व लोकांना एखाद्या वेळेस खुळे बनवता येते, पण सर्वच लोकांना सदा सर्वदा नाही बनवता येत. हे कदाचित त्याला ठाऊक नसावे, तरी त्याची चलतीच होती. पाण्यात केलेली घाण केव्हा तरी वर येते म्हणतात ना, तसेच तात्यासाहेबांचे झाले आहे. आता तो मरणाच्या दारात आहे, पण हे आधीच घडायला पाहिजे होतं. त्याच्या हयातीतच त्याचे पितळ उघडे पडायला हवे होते. रामभाऊ जाधवाचा राग अनावर झाला होता. देवाच्या दारात देर है लेकिन अंधेर नाही म्हणतात, ते खरंच आहे. चंदर पाटील, हा तुमचा देवभोळेपणा असल्या बदमाशांच्या फायद्याचाच ठरतोय. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे गाण्यात ठीक आहे, पण प्रत्यक्षात तसे घडते का? हा तात्यासाहेब साऱ्या पापांचा घडा भरूनही आरामात मिरवला. आता त्याला स्वर्गात नाही तर नरकात फळ मिळून काय उपयोग?
पंचायत समितीत ही दोन गटांचा याच विषयावर खल सुरू होता. तात्यासाहेब हा पाताळ यंत्री माणूस होता. तो कधी घात करेल सांगता येत नव्हते. अरे बाबा, जरा जपून बोल, जपून बोल. अजून जिवंत आहे तो. तिथे कोमात असला तरी ऐकत असेल. तानाजी पावलेचे उद्गार ऐकून सारेच खो खो हसू लागले. हसू नका, त्यांनी आपले लालघोटे चमचे सगळीकडे पेरलेले आहेत. हात पोळलेल्या रमेश जाधवाचा इशारा. आता कसला उठतोय तो? ब्रेन हॅमरेज झाले म्हणतात. लाईफ सपोर्टवर आहे. तो काढला की त्याची इहलोकीची यात्रा संपेल. लोक त्याचीच वाट पाहत आहेत. पुढाऱ्यांनी त्याच्या शोकसभेत करायच्या भाषणाची तयारी सुरू केली असेल. काहींनी नवीन रुमाल आणून घेतलेत म्हणे, अश्रू न आलेले डोळे पुसायला. असं म्हणून रंगराव देसाई फिदी फिदी हसत उठला. एखादा गेल्यावर तरी चांगले बोलावे, असे बोलणे बरे नव्हे. माळकरी शामराव चाळके. शामराव, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माती हनू काठी, हे तुमच्या जगद्गुरूंनी सांगितलेले लक्षात आहे ना? असल्या नतद्रष्टांना खेटराने हाणायला हवे. संदीप पोळेचा संताप अनावर झाला होता. हा आपली अवैध कामे घेऊन यायचा आणि ते नियमात बसत नाही म्हटले की पाठची प्रकरणे काढू का अशी धमकी द्यायचा. बरे, ही कामे केली तरी कमिशन तोच खायचा. रंगरावांचा राग. तालुक्याला आला की सारी कार्यालये पालथी घालायचा. स्वातंत्र्य सैनिक नसला तरी तसाच मिरवायचा आणि फुकटचा चहा पाणी ढोसायचा. पोलीस इन्स्पेक्टरना भेटल्याशिवाय जायचा नाही. त्यामुळे साऱ्या तालुकाभर त्याचा दबदबा निर्माण झाला होता. परवा इलेक्ट्रिक कंदील पुरवठ्याच्या प्रकरणावरून त्याने केवढे रणकंदन माजवले होते हो. बाब ती काय, पण कार्यालयात येऊन मोठ्याने आरडाओरड करून सगळ्या लोकांसमोर तमाशा केला. दुसऱ्या दिवशी आम्हाला लोकांकडे पाहायला लाज वाटू लागली हो. हा लगेच मेला नाही पाहिजे, असाच असाच अंथरुणात हागू मुतात लोळत पडला पाहिजे. काजरेकरांची तक्रार. आमदार भगवानराव खोचारे त्यांनाच पाहायला सिटी हॉस्पिटलमध्ये गेले होते. कार्यालयात त्यांचे चेले होते. तात्यासाहेब कशा प्रकारचा माणूस आहे हे आमच्या साहेबांना ठाऊक आहे, पण त्यांच्यामुळे त्या परिसरातील मतं मिळतात म्हणून त्यांना ससुरबाई तुझी पाठ मऊ म्हणत साहेब जवळ करीत होते. पण घातकी माणूस, घातकी माणूस, कधी काय करेल सांगता येत नसे. निवडणुका आल्या की साहेबांच्याकडच्या खेपा वाढायच्या, मग हळूच पैशाची मागणी करायचा. ते लोकांना वाटायचं नाही, भासवायचा मात्र तसं.
सापाला दुखवून चालत नाही, तो डूक धरतो म्हणतात, तसंच यांचं होतं. साला समाजवादाचे नाव घ्यायचा, <laughs> समाजवाद, पण त्याचे कशाचीच देणे घेणे नसायचे. भाषणामध्ये स्त्रीमुक्ती, स्त्री पुरुष समानता अशा लंब्या चवड्या बाता मारायचा, पण घरी त्याच्याविरुद्धच करायचा. पंचायत समितीत नोकरीला असलेल्या एका गरीब मुलाशी याच्या मुलीचे प्रेमसंबंध होते, पण याने तिला परवानगी दिली नाही. वरिष्ठांशी असलेल्या आपल्या संबंधांचा वापर करून त्या मुलाची दूर बदली करून घेतली आणि मुलीला घराबाहेर पडण्यास मनाई केली. झुरली झुरली बिचार आणि सारे विसरून दुसऱ्या मुलाशी लग्नाला तयार झाली. घरी बायकोला बोलूच देत नाही हो. सुनीला तर मोलकरणीसारखं वागवतो. मुलगा सुधाकर म्हणजे कचकडी बाहुलाच, त्याला व्हायचंच नाही. आणि हा बाहेर लोकशाहीच्या आणि स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा मारतो. अमर पाटलाचा राग व्यक्त होत होता. याच्याकडे कोणी तक्रार घेऊन आले की तो ते ऐकून घ्यायचा, न्याय मिळवून देण्याची हमी द्यायचा आणि त्याची पाठ फिरताच प्रतिवादीला बोलावून त्याची बाजू ऐकून घ्यायचा. दोघांनाही सल्ला द्यायचा आणि ते प्रकरण लवकर न मिटता चालू कसे राहील याचीच तजवीज करायचा. असे करण्यात त्यांचा काय फायदा? सीताराम पावलेची विचारणा. हेच तुम्हाला समजत नाही. दोघांचे भांडण मिटले तर याच्याकडे येणार कोण? म्हणूनच तो वाद लगेच न मिटता चालू राहिला तर याचे नेतृत्व दोघांनाही मान्य होऊन मलिदा याच्या पदरात पडायचा. लोण्याच्या गोळ्यासाठी दोन मांजरांच्या भांडणाची गोष्ट ठाऊक आहे ना? त्या गोष्टीतला लोण्याचा गोळा खाणारे माकड माकड आहे हे. घरात सदरेवर हा नेहमीच सावजाची वाट पाहत बसलेला असायचा. कोणी येताना दिसला की आला आला भडवा असं म्हणायचा आणि जवळ येऊन नमस्कार तात्यासाहेब असे म्हणतात, अरे या या या, आज आमची बरी आठवण झाली असं म्हणून त्याला कडकडून भेटायचा. या भेटीत तो त्याला पुरता कह्यात घ्यायचा आणि आपले जाळे पसरून वाटेस लावायचा. म्हणूनच त्याला नाग नव्हे अजगर म्हणतात, अजगर. कारण अजगराने संपूर्ण गिळेपर्यंत आपल्याला समजत नाही आणि एकदा जबडा मिटला की सार खतम, मग लक्षात येऊन काहीच उपयोग नसतो. तसा स्लो पॉयझनिंग करणारा समाजाच्या मानेवरचा हा अजगर एकदाचा गेलाच पाहिजे. खादीची कपडे परिधान केली म्हणजे आपल्याला कोणत्याही विषयावर बोलायची लायसन्स मिळाली असे समजून तो वागायचा. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असे तुकोबाराय म्हणतात. याचे त्याच्या उलटच.
असे असले तरी त्यांनी समाजात, सरकारी कार्यालयात, पोलीस दलात एक प्रकारचा दबदबा निर्माण केला आहे. हे कोणालाही कबूल करावेच लागेल. समाजाची स्मरणशक्ती फार कमकुवत असते म्हणतात. तसेच याची सारी कुलंगडी ठाऊक असतानाही लोक ती विसरून याच्या भजनी लागतात. अशा साऱ्या तालुकाभर चर्चा सुरू होत्या आणि तिकडे हॉस्पिटलमध्ये तात्यासाहेब शेवटच्या घटका मोजत होते. राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी शोकसभेतील भाषणांची तयारी करण्यास PAला सांगितलं होतं आणि संपादकांनी माहिती जमवायला सुरुवात केली होती. ते सारेच त्यांचा लाईफ सपोर्ट काढण्याच्या क्षणाची वाट पाहत होते. असे तात्यासाहेब आपल्याबद्दलच्या वादविवादांनी पुन्हा एकदा चर्चेत राहिले होते. एन केन प्रकारेन प्रसिद्ध पुरुषो भवेत या उक्तीनुसारच ते आयुष्यभर वागत आले होते. त्याचीच प्रचिती आत्ताही येत होती. असे सारे सुरू असताना त्यांना पॅरालिसिसचा जोरदार झटका आला आणि त्यांच्या शरीराची एक बाजू लोळी पडून त्यांचा श्वासोच्छ्वासही बंद झाल्याने संध्याकाळी लाईफ सपोर्ट काढण्यात आले आणि लाईमलाईटमध्ये राहणारे तात्यासाहेब अज्ञाताच्या दूरच्या प्रवासाला निघून गेले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.